मी तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर दहा शिव्या तीन पण बटन त्या लागणार <laughs> आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी शिपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी वरील सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तेव्हा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचा कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे विकत त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे ज्यात माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणतात त्याला अनुउतरा आणि जगमानाव त्याला बी आत्महत्याच करावं लागते तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा दा भाव असतो का ते बी तेवढी सुद्धा भाव नाही आता त्या पंजाबहून दहा गाई मी जसे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडोतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका कि किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे तिथं आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय मग <गण> सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि <गण> दोन दिवसात काय आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोडीच्या अर्थ खात्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला ही अन्न खातीत खातीत किंवा कारण अन्न <प्ण> खाणार तर एवढं लबाट बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागले त्या केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीस बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कुटीवाल्याला मुख्यमंत्रीपद वारे देश ह्याच्या पैज लोक मेले का देशापाठी ती देव देव म्हण अर कुठं स्वतः स्वतःचे माईबाप सांभाळणार कुटी आणून देव दगड आणि ज्याला करायचं ती करल ना जाऊन देव देव, देव, देव।, देव, देव। माईबाप बाप तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आह राम दाखविला तुमचा दहा फुटाचा मोदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी बी तुम्हाला राग आला नाही मुजी राम मोठा आहे का का चाललंय की काय नाही या देशात मला हीच बांध पाळणार मी तर आता असं ठरवला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदरच्या दहाशिव्या तीन पण बटन तयार अहो एवढा निचपणाचा कळत असते काय ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही ती ओम दादा दिलच जनता दिल पण मी काय सांगा माझ्या दुश्मनाला मी देणार इतका वैताग आला आव शेतकरी जगेल कसा म्हणजे जो चार पैसे नोकरात ती ती मकाने ती शेतकरी आज अरे तुझ्या दोन महिन्याची पगार नाही होती तुझी माय रडत बोल आमचे तर सहा सहा महिने उसावाची बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुल्ली शिवसेना फुडली याच्याबद्दल काय वाटतं त्यांच्या जवळ माणसंच नाही तर आयटीच घ्यावं लागते याला एकवीकरू आले कुठला आणते मग सगळे बाहेरले आणावं लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले बाकी जे आता राहिले आहेत ती एकदम प्युअर आहेत दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता आणि आम्हाला दोन हजार द्यायला का आम्ही अरे फक्त आम्हाला भाव ती काहीच देऊ फुगत काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात बी शेतकरी मिळाला तर जी शिकून दाबायची वरी वरणी पण आपल्या बापाला तिथे मान आम्ही या देशात जगत असं तुमच्या मनावर भाव घेताव का नाही खत तुमच्या मानावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मानावर चष्मा तुमच्या मानावर चप्पल तुमच्या मालावर मग का तुमच्या बापानं पिकवला का आमचा भाग तुम्ही दिल्लीत बसून बाग काढायला तर शोभा जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग ती तुमचं चारशे ते चौदाशे केला अंजावारी करे तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायची ती रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये जवारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा मालापासून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे काहीच नाही मी काय म्हणाल मला एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव आहे हिच वळखालो तुम्हाला पटतंय का, का बाबा मी काय सांगायला करुणासारखं ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्या हवं हो। तुम्ही काय फुटपेत होतो चहाच्या जागी हा आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तुडून आणल्यावर काय खात देव जेवतर कुलप लावून होते शिर्डी इटल बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही देव कोणा शेतकरी शेतमजूर देवा का दगड देव आहे मोदी नाही ती देव नाव माणूस म्हणायच्या ना लायकीचा नाही एवढा लबाड बोलतय राव आजपर्यंतच्या इतिहासात इंदिरा गांधीच्या काळापासून अनिबानी सुद्धा बघितला कुकडे बिकडे मधी घातलेला पण एवढा लबाड माणूस बघाल आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीचा एक शब्द आतापर्यंत बोलायने जर कुणी तरी इथे कपडे काढतो महाराज एवढेला बाड असतंय काय अंधभक्ता बद्दल का बोलायची गरज ती कायम तशीच राहणार कारण आयट मिळालेलं असतंय जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय की किंमत ऐकते का बाळाला लालची लोक पैसे बिसे काय गुसेदारी आमचा कार्यक्रम तसा नसतो शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं नाही नाही विषय आता दुसरा नाही कुणी काही राहू काय राहू फक्त भाजप सोडून ती त्यांच्या त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी त्यांना तर विषयच नाही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथं काय पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते मग तिथं रामाची प्रतिष्ठा होती समजा तिथे लागत नाही का तिथे तर तिन्ही बी रेंडवे होते मोदी बायकून आहे योगी बायकून आहे आणि मोहन बाग या ती गाला की मग ती चलते का आणि इथं सांगायचं घरी पूजा करता जोड लागत्या मग नावराबाई अ बर मला एका गोष्टीचं वाटतं की बाबा हिंदूला काय कळतंय का नाही एक हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला मोदीला राम देव असून सीते जंगलात फिरला सीते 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 म्हणून हा मग तुम्ही त्याला मानणारा मान का या मोदीनं बायको सोडून दिलं त्याला मानणार एक नक्की कोणतं तर बायको सोडणाऱ्याला धरायचा आहे का ज्या देवानं सीते पण त्याला मानायचा तुम्हाला